पूनम गेट परिसरात उद्धव ठाकरे गटाची महायुती सरकारविरोधी आक्रमक मोर्चे बांधणी. भ्रष्ट मंत्र्यांना तत्काळ पदावरून हटवा या जोरदार घोषणांनी सोमवारी सोलापुरातील पूनम गेट परिसर दणाणून गेला. उद्धव ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी महायुती सरकारच्या धोरणांविरोधात तीव्र नाराजी व्यक्त करत आंदोलन छेडले. या सरकारला आम्ही स्वस्थ बसू देणार नाही, असा इशारा शिवसेनेचे उपनेते शरद कोळी यांनी दिला. दुपारी 2 वाजता झालेल्या या आंदोलनादरम्यान कोळी यांनी जनतेच्या प्रश्नांवर तातडीने आणि ठोस उपाययोजना करण्याची मागणी सरकारकडे केली.
त्यांच्या पोटात धडा उठलेला आहे, परंतु शेतकऱ्याचं कर्ज माफ केलं जात नाही. पण रमी खेळणाऱ्या मंत्र्याला मदत केली जाते, गावगुंड करणाऱ्या, दादागिरी करणाऱ्या आमदाराला मदत केली जाते. या ठिकाणी सिगरेट ओढणाऱ्या, दारू पिणाऱ्या, कपडे काढून नाचणाऱ्या, पैशाच्या बॅग घेऊन बोंबलणाऱ्या मंत्र्याला मदत केली जाते. बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या आमदाराला घेऊन ही मंत्री नाचतात आणि याला सगळ्या जबाबदार देवेंद्र फडणवीस आहे. देवेंद्र फडणवीसांनी तत्काळ या महाराष्ट्रातल्या शेतकरी बंधूचं कर्ज जर नाही माफ केलं तर आम्ही लुच्च्या पुच्च्या त्या शिवसेनेचे, तसल्या गद्दार शिवसेनेचे शिवसैनिक नाही, खानदानी उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या शिवसेनेचे शिवसैनिक आहे. भविष्यामध्ये एकनाथ शिंदे आणि अजित पवार आणि ही महाराष्ट्राला लागलेला कलंक देवेंद्र फडणवीस ज्या खुर्चीवर मंत्रालयात बसते ते खुर्ची मोडून तोडून काढल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही, कारण खुर्ची त्यांच्या बापाची नाही.
रमी खेळतात आणि विधानसभेचं पावित्र्य या लोकांनी घालवलेलं आहे. या भ्रष्टाचारी मंत्र्यांमुळे आज संपूर्ण विधानसभाच काय, संपूर्ण लोकप्रतिनिधींचं पावित्र्य. मंत्री राजीनामा द्या. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, आदित्य साहेब तुम आगे बढ़ो. अरे आवाज कुणाचा? ही ताकद कुणाची?
छत्रपती शिवाजी महाराज की जय. अरे आवाज कुणाचा? उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, आदित्य साहेब तुम आगे बढ़ो.